डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांदे दुखी हातापायांना मुंग्या येणं टाच दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी छत्रपती शिवाजी महाराज आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले त्याचबरोबर राया ठाकर आमचे स्वर्गीय गोपाळरावजी भांगरे साहेब असतील माजी आमदार स्वर्गीय यशवंतरावजी बांगरे साहेब असतील स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी साहेब असतील या सर्व महान पुरुषांना वंदन करतो आजच्या या शेतकरी मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सावंतजी दशरथजी सावंत साहेब त्याचबरोबर दिल्लीहून आलेले सी पी एमचे नेते डॉक्टर अशोकजी ढवळे साहेब मंचावर उपस्थित आदरणीय निलेशजी साहेब आदरणीय वाकचौरे साहेब सुधीरजी तांबे साहेब आदरणीय दयाताई जयाताई थोरात मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर व वा माझ्यासमोर उपस्थित पवार साहेबांवर भांगरे कुटुंबांवर प्रेम करणारे तमाम बाईबाप जनता खर तर भांगरे कुटुंब आणि पवार कुटुंबांचं हे नातं तीन पिढ्यांचं आहे मग आमच्या आजोबा स्वर्गीय यशवंतरावजी बांगरे साहेब असतील त्यांनी देखील पवार साहेबांसोबत काम केलं माझ्या वडिलांनाही काही काळ पवार साहेबांसोबत काम करायला संधी मिळाली आज मी साहेबांना सांगू इच्छितो माझ्या आधी एका वक्त्यांनी सांगितलं का साहेब आमचे दरवाजे बंद केले होते विठ्ठलाचे दर्शनही आम्हाला दे देखील घेऊन दिले जात नव्हते परंतु साहेब दोन हजार एकोणावीस ला माझ्या वडिलांना माझ्या आईला आणि मला एकत्र तुमचे दर्शन घ्यायची संधी मिळाली आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि साहेब त्याच दिवशी या तालुक्याच्या जनतेसमोर मी सांगितलं होतं उद्या भविष्यात काय होईल मला माहीत नाही परंतु शेवटच्या श्वासापर्यंत मी पवार साहेबांसोबत राहणार हे वचन मी घेतलं होतं आणि साहेब आज जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा या जनतेच्या साक्षीने सांगतो उद्या काही हो येऊ द्या जे स्वप्न माझ्या वडिलांनी या तालुक्यासाठी पाहिलं होतं आणि जे वचन मी या तालुक्याला दिलं होतं उद्या भविष्याच्या काळात मी फक्त आणि फक्त पवार साहेबांसोबतच राहणार हे माझं वचन आहे आज मित्रांनो एक छोटीशी गोष्ट साहेब सांगू इच्छितो ज्या वेळेस यशवंतरावजी भांगरे साहेब गेले वडील बारावीला होते वडील अॅग्रिकल्चर कॉलेज पुण्यामध्ये लंकेसाहेब करत होते त्यावेळेस आमच्या एका सांताक्रुजच्या फ्लॅटचा सा प्रॉब्लेम झाला होता तिथं अतिक्रमण होत होतं तो प्रश्न त्यावेळेस साहेबांनी माझ्या वडिलांचा सोडवला मला नेहमी वडील सांगायचे साहेबांनी नेहमी आमच्यावर प्रेम केलंय साहेब तुम्ही त्याच्या आधीही हो विठ्ठल होते कालही विठ्ठल होते आणि भविष्यातही दे देखील फक्त पवार साहेबच आमचे विठ्ठल आहे हे सांगू इच्छितो मित्रांनो आजचा शेतकरी मेळावा साहेब आज हा वेळ का आली का अकोला तालुक्यामध्ये आपल्याला शेतकरी मिळावा घ्यायला लागतोय आज दुधाचे प्रश्न अडचणीचे झालेत शेतमालाला भाव मिळत नाही सोयाबीनला भाव मिळत नाही शेत पिकाला भाव नाही आहे आमच्या मुलांना हाताला रोजगार नाही आहे साहेब हे असंख्य तालुक्यातील प्रश्न आहे आणि ज्या वेळेस एवढे गंभीर प्रश्न आमच्या पुढे उभे राहतात आम्हाला एकमेव आश्वासक चेहरा जो दिसतो ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आहे साहेब मी तुम्हाला एकाच गोष्ट सांगू इच्छितो आमच्या तालुक्यामध्ये तीन लाख लिटर दूध आहे परंतु फक्त ऐंशी हजार लिटर ह्या तालुक्याच्या दूध संघाला जातं बाकीचं बाहेर तालुक्यामध्ये जातं साहेब दुधाची परिस्थिती बिकट झालेली शेतकरी अडचणीत आलाय आज दुधाला बावीस चोवीस रुपये भाव मिळतो रावरी विद्यापीठाने सांगितलंय दुधाला खर्च पर प्रति लिटर चौतीस रुपये आहे लंके साहेबांनी अहमदनगर मध्ये आंदोलन केलं आमचे मित्र संदीप दराडेंनी यांनी केलं त्याचबरोबर सीपीएमचं आंदोलन साहेब अजूनही कोतुळला चालू आहे साहेब एकोणावीसशे पंच्याण्णव ला तुमच्या काळात अशीच परिस्थिती निर्माण झाली होती अतिरेक दूध उपलब्ध झालं होतं त्यावेळेस पवार साहेबांनी धोरण घेतलं प्रायव्हेट डेऱ्यांची सुरुवात केली चिलीन प्लांटला सुरुवात केली साहेबांनी त्या डेऱ्यांना अनुदान दिलं आणि भुकटीची सुरुवात करून दिली साहेब असं धोरण आपल्याला घ्यावं लागल दुधाला एम एस पी द्यावा लागल साहेब दुसरीकडे कांद्याची तीच परिस्थिती आहे हमी भाऊ इथं कांद्याला मिळाला पाहिजे साहेब ज्या वेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस दोन हजार बारामध्ये मध्ये साहेबांनी निर्यात बंदी उठवली जो निर्यात कर लागायचा पाचशे डॉलर तो कमी करून साहेबांनी दीडशे डॉलर केला असं धोरण भविष्याच्या काळात साहेब आपल्याला महाराष्ट्रात आणि देशात घ्यावं लागणार आहे साहेब अनेक संकट आमच्या तालुक्यामध्ये येऊन थपलेत सिंचनाच्या बाबतीत मी सांगतो साहेब भरमसाठ पाऊस आमच्याकडे पडतो आडाळा विभागा जर गेलो तर तिकडं फक्त नव्वद एमसीएफटी पाणी आहे मागच्या वर्षी फक्त एक रोटेशन मिळालं उन्हाळ्यामध्ये आमचे चारा जळून गेला पिका जळून गेले प्रचंड नुकसान झालं साहेब जिथं आज आपण इथं उपस्थित आहोत हा प्रवारा पट्टा हा ऊसाचा आधार होता परंतु पाण्याच्या नियोजन न झाल्यामुळं आज ऊस देखील आमच्या इथं कमी झालाय साहेब एकोणावीसशे ब्याण्णव ला पाच डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव ला तुम्ही आगस्ती साखर कारखान्याची मुळी टाकून उद्घाटन केलं आज आमचा आज आज कारखाना अडचण इथे त्याला एकमेव कारण एका पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने होत नाही साहेब मी बारामतीमध्ये शिक्षण घेतलंय बारामती मित्रांनो okay. दुष्काळी भाग होता परंतु पवार साहेबांच्या दूरदृष्टीने तिथं पाठ झाले तिथं कॅनल झाले आज तिथं बारामही शेती होतीये परंतु साहेब दुर्दैव असं आहे आमच्या तालुक्याचं इतकं पाणी असूनही देखील आमच्या लोकांना उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही साहेब नुसतं लोकांना नाही आमच्या जनावरांना पाणी राहत नाही आमच्या शेतीला पाणी राहत नाही इतकी दुर्दैवी परिस्थिती आमच्या तालुक्याची झाली आहे आदिवासी पट्ट्यामध्ये साहेब इतका पाऊस होतो मी तुम्हाला सांगितलं परंतु साहेब जमीन खडकाळ असल्यामुळं पाणी राहत नाही तिथं बुडीत बंधारे केले पाहिजे पठार भागातले लोक साहेबांना भेटले पठार भागावर साहेब लोक आकाशाकडे पाहून शेती करता कोणताही भाग द्या आमचा समाधानी नाहीये साहेब त्यामुळं आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे जेणेकरून हे पाण्याचे जे काही प्रश्न तालुक्यात आज उभे राहिलेत ते मार्गी लागतील साहेब मी एकच गोष्ट सांगतो शेतकरी मेळावा घेण्याचं दुसरं कारण असं आहे जे मराठवाड्यात आणि विदर्भात आज आत्महत्या होत आहे त्या भविष्य काळामध्ये आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाल्या नाही पाहिजे म्हणून आजपासून आपण त्याची बांधणी केली पाहिजे योग्य व्यवस्था केली पाहिजे साहेब दुसरीकडे रोजगाराच्या जा बाबतीत मी जर बोललो लोक म्हणतात आता एमआयडीसी आणू एम आय डी सी आणू परंतु मित्रांनो आपण समजून घेतलं पाहिजे एम आय डी सी हे निमशासकीय खातं आहे जर प्रायव्हेट कंपन्यांना तिथं नफा दिसला नाही तर प्रायव्हेट कंपन्या येणार नाही आज तुम्ही बारामतीच्या एमआयडीसी मध्ये जा साहेबांनी तिथं फरेरो रॉशर सारखी कंपनी असू द्या कंपनी असू द्या डायनॅमिक डेरी असू द्या असे मोठे मोठे उद्योग आणले आणि ह्या तालुक्याच्या तरुणांना जर इथे एमआयडीसी मध्ये रोजगार पाहिजे असेल तर आपल्याला आदरणीय पवार साहेबांच्या मागच उभं राहावं लागेल ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या साहेब वाईट वागतं ह्या गोष्टीचं का बनकर फाटा असेल तुम्ही आळा फाट्या मार्गे आले आळ्या फाट्याला असेल आणि सिन्नरला असेल रोज आमच्या जिवंत माणसांचा तिथं लिलाव होतो आज तिथं हाताला रोजगार नसल्यामुळं लोक बाहेर रोजगारासाठी जाता आणि तिथं त्यांचा डाम थरला जातो हे दिवस आम्हाला बदलायचे आहेत साहेब आम्हाला इथं प्रत्येकाच्या हाताला रोजगार पाहिजे इथं महिलांना सक्षम करायचं महिलांना आम्हाला लघु उद्योग सुरू करून द्यायचे साहेब त्याच्यासाठी आम्हाला तुमची गरज आहे साहेब आता तुम्ही मला येता येता साहेबांनी गाडीत सांगितलं की आम्ही मी पूर्वी सायकलवर भंडार आलो होतो कॉलेजच्या दरम्यान मध्ये मी मोटरसायकलवर भंडार जराला आलो होतो साहेब त्या काळापासनं आमचा भंडाजरा परिसर ब्रिटिशांनी देखील गॅजेटमध्ये सांगितलंय का भंडार जरा हे मिनी स्वित्झरलँड आहे साहेब इथं जर योग्य पर्यटनाचा आराखडा बनवला गेला तर कमीत कमी अर्ध्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न तिथून मिटल एकीकडं आपण गोवा राज्य बघतो पर्यटनावर चालतो मग का आपला अकोला तालुका पर्यटनामध्ये पुढे जाऊ शकत नाही आणि साहेब जर आम्ही पर्यटनामध्ये आम्ही व्यवसाय करतो तर इथले विद्यमान आमदार माझ्यावर टीका करता का हे पर्यटनाचे सगळ्यात जास्त लाभार्थी मी त्यांना एकच गोष्ट सांगू इच्छितो मी आज कमीत कमी पाचशे ते सातशे लोकांना रोजगार देतोय तुम्ही तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात किती लोकांना रोजगार दिला एक तरुण दाखवा मला एक तरुण दाखवा त्याला तुम्ही रोजगार दिला साहेब त्यामुळं येणाऱ्या काळात आपल्याला ते करावं लागेल साहेब आरोग्याच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलो आज इथं दोन हजार एकोणावीस ला तुमच्या सांगण्यावरनं आम्ही एका डॉक्टरला नाथाळ डॉक्टरला निवडून दिलं आम्हाला वाटलं आरोग्य व्यवस्था सुधरल परंतु साहेब ते काही झालं नाही लंके साहेब वाईट ह्या गोष्टीचं वाटत जर ह्या तालुक्यात आरोग्य व्यवस्था चांगली असती तर आज स्टेजवर माझे वडील अशोकरावजी भांगरे साहेब उपस्थित असते आज साहेब माझ्या वडिलांना ला कार्डियाक अँब्युलन्स मिळाली नाही वेळेवर म्हणून त्यांना जीव गमवायला लागला साहेब इथं नुसतं माणसांनाच नव्हे तर जनावरांनाही देखील उपचार नाही एका तर उपकेंद्र आहेत अनेक पी एस सी आहेत परंतु साहेब तिथं नियोजन होत नाही सर्प दोष जर कुठं झाला तर साहेब अर्ध्या तासात माणसाला जीव गमवायला लागतो इतकी वाईट परिस्थिती या तालुक्यामध्ये झालेली आहे साहेब इथं आपल्याला आरोग्य व्यवस्था सुधारायची आहे शिक्षणाच्या बाबतीत जर मी बोललो माझं शिक्षण बारामतीत झालंय बारामतीच्या मातीत मी वाढलोय बारामतीचे संस्कार मला आलेत बारामतीचं पाणी मी पिलोय आणि कसं काम करायचं हे बारामतीत जाऊन मी मित्रांनो शिकलोय साहेबांच्या साहेबांच्या दूरदृष्टीकोनामुळं एका आदिवासी तरुणाला संधी मिळाली जो कोलॅबरेशन प्रोग्राम होता बारामती अग्रिकल्चर कॉलेज आणि नेदरलँडचा मी तिथं शिक्षण जाऊन घेऊ शकलो मी ॲग्री बिझनेस आणि बिझनेस मॅनेजमेंट मध्ये शिक्षण घेतलं साहेब जे काय शिक्षण परदेशात मला मिळालंय ते शिक्षण या तालुक्यामध्ये वापरून इथं चांगली मार्केटिंग करून आमच्या महिलांचे जे काही बचत गट असतील त्यांचे प्रॉडक्ट आम्हाला बाहेर मार्केटमध्ये विकायचे आणि साहेब तुम्हाला सांगतो आश्रम परिस्थिती जर बघितली साहेबांमुळे आपल्याला आदिवासी समाजाला नऊ टक्के बजेटमध्ये आरक्षण मिळालं परंतु मित्रांनो त्याचा वापर योग्य होत नाही आज जर आपण बघितलं महाराष्ट्राचं बजेट पाच लाख चाळीस हजार कोटी आहे त्याच्यापैकी नऊ टक्के जर मी गृहित धरलं एकोणपन्नास हजार कोटी रुपये होतात ते जर योग्य पद्धतीने आश्रम शाळेला लागले तर आपल्या पोरांना क्वालिटी एज्युकेशन मिळेल परंतु साहेब ते होत नाही आज आमच्या पोरांना कैद्यांसारखी तिथं सुविधा आहे प्लेटमध्ये जर भाजी टाकली तर लंके साहेब पाणी दुसरीकडे पळतं ही दुर्दैवी परिस्थिती या तालुक्याची आहे आणि ज्या वेळेस एवढे असंख्य प्रश्न उभे राहतात आमच्या पुढं या तालुक्यातील जनता पुढे एकच आश्वासक चेहरा येतो प्रश्न किती असू द्या त्याचं उत्तर एक आदरणीय पवार साहेब फक्त पवार साहेब मार्ग काढू शकतात साहेब संत तुकाराम महाराज म्हंटले होते भले तरी देऊ काशीची लंगोटी नाथाळाच्या मारू नाथळाच्या माती मारू काठी भूमिका हा, का हा तालुका सतत घेत आलेला आहे ज्या ह्या तालुक्याला गद्दारी कधीच सहन होत नाही हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे पुरोगामी विचाराला मानणारा तालुका आहे ला त्याचं उदाहरण आपण बघितलं काल परवाचा एक नाथाळ साहेबांना सोडून गेला त्यांना आता साहेब तिकडे जाऊन ते म्हणतायत मी विकासासाठी गेलो अरे विकास कोणता विकास साहेब आमच्या तालुक्याचा विकास विकास येडा येडा झालाय झालाय आमच्या तालुक्याचा रोड वर वारा आला तर त्याच्यातनं सिमेंट पावडर निघती जर डांबरी रस्ता एकीकडे झाला तर चार दिवसात त्याच्यात खड्डे पडतात गवत उगत असा आमचा विकास येडा झालाय त्यामुळं साहेब काळजी करत नाही आजच्या या सभेच्या माध्यमात तुम्हाला एकच शब्द देतो साहेब कोणी कुठेही जाऊ द्या ही अकोल्या तालुक्याची जनता सदैव तुमच्या सोबतच राहील कारण की कारण की या अकोले तालुक्याच्या जनतेला कधी अन्याय सहन होत नाही इथे अनेक क्रांतिकारक होऊन गेले मग ते राघोजी भांगरे साहेब असतील त्याचबरोबर किशनरावजी साहेब असतील त्याचबरोबर मुरलीधर नवले साहेब असतील हा क्रांतिकारकांचा तालुका आहे साहेब आम्ही बाप बदलत नाही आमचा बाप गेला तरी आमचे राजकीय बाप फक्त शरद पवार आणि ओनली शरद पवार एवढा शब्द देतो साहेब चिंता करू नका त्यांची जागा योग्य पद्धतीने दाखवेल एवढा शब्द देतो दादा, अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त भंडार मध्ये